नमस्कार. जांभूळ हे अगदी अस्सल भारतीय फळ आपल्या आरोग्यासाठी देखील फार उपयुक्त आहे. सुंदर जांभळ्या रंगाच्या या फळाचा समावेश अगदी गाण्यांमध्ये, कवितांमध्ये सुद्धा आहे. साधारण डायबिटीसमध्ये जांभळं उपयुक्त असतात एवढी माहिती तुम्हा सगळ्यांना असेल. पण त्या व्यतिरिक्त जांभळाचे आरोग्यासाठी इतके फायदे आहेत की कुटुंबातल्या सगळ्यांनी जांभळांच्या सीझनमध्ये या फळाचा आस्वाद नक्की घ्यायला हवा. चला तर मग आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया जांभूळ या फळाचे आपल्या आरोग्यासाठी होणारे काही महत्त्वाचे फायदे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलवर आपण फक्त शास्त्रीय माहितीच पाहत असतो आणि त्यासाठी अगदी प्रत्येक वाक्य किंवा जी माहिती मी देत असते ती काटेकोरच असावी, अचूक असावी आणि संदर्भासहित असावी याची खूप काळजी घेतली जाते. अर्थातच तुम्हा सगळ्यांना या माहितीचा उपयोग होतो आणि हे चॅनल खूप आवडतंय याचा मलाही खूप आनंद होतो. अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक प्रेक्षक कमेंट्समध्ये भरभरून कौतुक करतात, प्रोत्साहन देतात आणि काही चाहते तर दूर दूरून भेटायला येतात तेव्हा खूप आनंद होतो. गेल्याच आठवड्यात साताऱ्याहून भोसले कुटुंबीय आले, इंदापूरहून श्रीवसौ निलाखे भेटायला आले आणि रत्नागिरीच्या सायलीताई झापडेकर इतक्या दुरून सहकुटुंब भेटायला आल्या. प्रेक्षकांचं असं प्रेम आणि सद्भावना पाहिल्या की मलाच अगदी भारावून जायला होतं. जे काही काम Arham ayurved चॅनलच्या माध्यमातून मी किंवा माझी टीम करते त्याचा अधिकाधिक जणांना उपयोग होतो आहे, हेच आमच्यासाठी सगळ्यात मोठं बक्षीस आहे. तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद, सदिच्छा नेहमी अशाच राहू देत. या माध्यमातून आयुर्वेद तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी मला मिळते त्यासाठी खूप कृतज्ञता आणि तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. अगदी प्रत्येक प्रेक्षकाचे, प्रत्येक सबस्क्रायबरचे खूप धन्यवाद. आमच्या शेतात ना जांभळाची फार जुनी झाडं आहेत आणि जून महिना सुरू झाला की झाडाखाली जांभळांचा अगदी सडा पडलेला असतो आणि ही ताजी जांभळं असतात ती इतकी रसदार आणि गोड असतात की कोणालाही खायचा मोह होईल. आयुर्वेदात तर जांभळाची एकच नाही तर अनेक जाती किंवा प्रकारही सांगितलेले आहेत. राजजंबू, जलजंबू, शूद्रजंबू किंवा काकजंबू अशा अनेक. त्यापैकी ही जी मोठ्या आकाराची भरपूर गर असलेली जांभळं असतात त्याला राजजंबू असं म्हटलेलं आहे. मागच्याच महिन्यात आम्ही भीमाशंकरला गेलो होतो आणि तिथे अगदी छोटी जसं काय करवंदच आहेत इतक्या छोट्या आकाराची जांभळं मिळतात. त्यात फारसा रस नसतो किंवा गर नसतो, पण तीही चवीला फारच छान असतात. या छोट्या जांभळांना क्षुद्र जंबू असं आयुर्वेदात म्हटलेलं आहे आणि या प्रत्येक जातीचे प्रकारांचे गुणही सांगितलेले आहेत. भावप्रकाश या ग्रंथात म्हटले, राजजंबू फलम स्वादू विष्टंभी गुरुरोचनम जंबू संग्राहणी वृक्षा कफपित्त अस्त्रदाहजित.
म्हणजे जांभूळ चवीनं तुरट आणि शेवटी किंचित गोड असणारं फळ आहे. आपल्या आहारात सगळ्या रसांचा म्हणजे चवींचा समावेश असायला हवा. आयुर्वेदानुसार षड रस म्हणजे 6 रस आहेत. मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त आणि कषाय. यापैकी गोड, आंबट, खारट आणि तिखट या चवी आपल्या रोजच्या जेवणात सहजपणे येतात. मात्र कडू आणि तुरट या गोष्टी त्या मानानं आपल्या आहारात कमी असतात. सर्व रसाभ्यासो आरोग्यकराणाम श्रेष्ठ हा, म्हणजे सगळ्या 6 चवींचा समावेश आपल्या आहारात असेल तर आरोग्यासाठीचा हा सर्वश्रेष्ठ उपाय सांगितलेला आहे. तसं तुलनेनं कमी असलेल्या तुरट चवीच्या पदार्थांमध्ये सगळ्यांना आवडेल आणि सहज उपलब्ध होईल असं फळ म्हणजे जांभूळ. त्याच्या तुरट चवीमुळे कफ आणि पित्त या दोन दोषांचा नाश करणारं आणि अति प्रमाणात खाल्लं तर किंचित वात वाढवणारं असं हे फळ आहे. याला आयुर्वेदात म्हटलं आहे ग्राही आहे, म्हणजे ग्रहण करून ठेवणारं ते ग्राही. अतिसार म्हणजे जुलाब किंवा उलटी, रक्तस्राव अशा कुठल्याही विकारांमध्ये शरीरातले जे द्रव घटक आहेत बाहेर जात आहेत त्यांना ग्रहण करून ठेवण्याचं किंवा थांबवण्याचं काम या फळामुळे होतं. म्हणून रक्तस्राव असेल किंवा स्त्रियांना श्वेतस्राव होत असताना हे अतिशय उत्तम औषध आहे. मी जांभळापासून एक फार सुंदर औषध बनवते, जामून प्राश असं नाव मी त्याला दिलेलं आहे. आणि हे औषध मूळव्याधीमध्ये किंवा स्त्रियांच्या मासिक पाळीत अधिक रक्तस्राव होत असेल किंवा व्हाईट डिस्चार्ज होत असेल तर त्यामध्ये मी गेल्या अनेक वर्षांपासून वापरते आणि त्याचे फार सुंदर रिझल्ट्स मला मिळतात. आता जांभळाचा पुढचा गुण आहे म्हणजे मूत्र संग्रहण करणारे आहेत. जर मूत्र प्रवृत्ती युरिन खूप जास्त होत असेल किंवा वारंवार होत असेल तर त्यासाठी उपयोगी असलेलं. आता मूत्र प्रवृत्तीचं प्रमाण कधी वाढतं तर शरीरातील साखर वाढल्यानंतर किंवा डायबिटीसमध्ये. तर जांभूळ शरीरातील साखर कंट्रोलमध्ये ठेवून लघवीचं प्रमाण देखील कमी करण्यासाठी मदत करणारं औषध आहे. आणि त्याचा पुढचा उपयोग होतो तो मधुमेहामध्ये, जो आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्यासाठीच हे सुपर फूड आहे. सुरुवातीच्या अवस्थेत शुगर बॉर्डर लाईन असेल तर जांभळांमुळे शुगर कंट्रोल व्हायला खूप मदत होते. आणि त्यासाठी फक्त फळच नाही तर जांभळाची पानं, जांभळाच्या खोडाची साल आणि जांभळाचं बी यांचाही फार सुंदर उपयोग होतो. जांभळामध्ये जम्बोलिन आणि जम्बोसिन नावाची दोन कार्यकारी तत्व आहेत ज्यामुळे शुगर कंट्रोल व्हायला खूप मदत मिळते. जांभळाच्या पानांचा रस किंवा पानांचा काढा, खोडाच्या सालीचा काढा नियमितपणे घेतला तर शुगर खूप मोठ्या प्रमाणात कंट्रोल व्हायला मदत मिळते. अर्थात त्यासाठी जीवनशैलीतले जे इतर बदल आहेत ते अत्यावश्यक आहेतच.
याचा पुढचा फायदा होतो प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी. आधुनिकदृष्ट्या यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स आहेत, अनेक विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत. त्यामुळे अर्थातच इम्युनिटी वाढवण्यासाठी अशी फळं खूप उपयुक्त असतात. तसं पाहिलं तर सगळ्याच फळांमध्ये काही ना काही पोषक घटक असतात, अनेक विटॅमिन्स असतात किंवा मिनरल्स असतात. पण जांभळामध्ये विशेष करून व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचबरोबर आहे व्हिटॅमिन ए. मिनरल्सपैकी यामध्ये पोटॅशियम आणि आयर्न हे दोन जे मिनरल्स आहेत त्यांचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळे काय होतं की अँटीऑक्सिडंट म्हणून याचा खूप फायदा होतो. शरीरातील झीज कमी करण्यासाठी आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हे खूप उपयोगी आहे. म्हणूनच योग्य त्या ऋतूनुसार येणारी जी फळं आहेत ती त्या प्रत्येक ऋतूमध्ये आवर्जून खायला हवीत. जांभूळ हे लवकर खराब होणारं नाशवंत फळ आहे आणि त्याचा सीझन लिमिटेड असतो, थोडे दिवस असतो. म्हणून तुम्हाला शक्य असताना सीझनमध्ये नक्की जांभळं खा. त्याचा तुमच्या इम्युनिटीसाठी, आरोग्यासाठी वर्षभर खूप फायदा मिळतो. आता जांभळं पचायला गुरु आहेत, म्हणजे जड आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असल्यामुळे जांभूळ पचायला वेळही लागतो. म्हणून ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी जर योग्य व्यायाम केला, योग्य जीवनशैली असली आणि त्याचबरोबर मधल्या दोन जेवणांच्या मधल्या वेळच्या खाण्यासाठी असे पदार्थ किंवा अशी फळं खाल्ली तर त्यामुळे वारंवार भूक लागत नाही, क्रेविंग होत नाही आणि वजन कमी व्हायलाही मदत होते. म्हणून ज्यांचं वजन जास्त आहे, शुगर आहे, त्यांनाही जांभळं खायला अर्थातच काहीच हरकत नाही. जांभळाचा पुढचा फार छान उपयोग होतो तो तोंड येणं, जखमा होणं किंवा पिंपल्स अशा विकारांमध्ये. म्हणजे जिथे व्रण किंवा बारीक जखम आहे, अल्सर्स आहेत किंवा ज्याला स्कार्स म्हणतात तिथे जांभळाचा रस किंवा जो स्वाद आहे तो तुरट आहे हे आपण पाहिलं. तर तुरट चव आपल्या तोंडात कशी लागते किंवा त्याचा कसा अनुभव येतो हे तुम्हाला माहिती आहेच. एक प्रकारचा विशद गुण म्हणजे काय होतं की तोंडातला चिकटपणा कमी झाल्याचा अनुभव तुम्हाला जांभूळ खाल्ल्यानंतर येत असेल. कारण जांभूळ सगळीकडचा कफ कमी करतो. जांभळाची जी पानं असतात ती फळापेक्षा आणखी तुरट असतात. त्यामुळे तोंड येण्याची समस्या असताना जांभळाच्या पानांचा काढा करून त्यानं गुळण्या केल्या तर तोंडातल्या जखमा किंवा अल्सर्स अगदी सुपरफास्ट बरे होतात. तुम्हाला दातांच्या, हिरड्यांच्या काही समस्या असतील, तिथे सूज येणं किंवा रक्तस्राव होणं अशा तक्रारी असतील तर जांभळाच्या पानांचा काढा करून नियमितपणे गुळण्या केल्या त्या समस्यांमध्ये खूप फायदा मिळतो. असाच फायदा पिंपल्समध्येही होतो. जर खूप मोठे पिंपल्स येत असतील, ते लाल होतात किंवा खूप दुखतात, त्याच्यामध्ये पस होतो अशा तक्रारी असतील तर जांभळाच्या सेवनानं तिथलं पित्त कमी होतं, कफ कमी होतो, सूज कमी होते. त्याचबरोबर जांभळाच्या पानांचा रस तो काढून पिंपल्सवर लावला तर त्यामुळेही तिथला पस किंवा सूज कमी व्हायला मदत होते.
कारण तुरट गुण जो आहे तो स्किनला टायटनिंग करायला किंवा टोनिंग करायला मदत करतो. जिथे त्वचा सैल झाली आहे, सुरकुत्या पडल्या आहेत किंवा जखम झाली आहे तिथे टोनिंग व्हायला, हील व्हायला यामुळे मदत मिळते. याचा पुढचा गुण आहे रक्तवर्धक. यामध्ये मोठ्या प्रमाणात आयर्न आहे, त्यामुळे तुमचं हिमोग्लोबिन कमी असेल तर तुम्हाला याचा खूप फायदा होतो. मी कॉलेजमध्ये असताना आम्हाला द्रव्यगुण विषय असतो, तेव्हा मी ऐकलंय की जांभळाच्या खोडामध्ये जर एखादा लोखंडी खिळा ठोकून ठेवला तर थोड्या दिवसांनी किंवा काही महिन्यांनी तो विरघळून जातो. याचाच अर्थ आयर्न किंवा शरीरातलं जे लोह आहे ते ॲब्सॉर्ब करण्याची किंवा शोषण करण्याची क्षमता जांभळामध्ये असावी. म्हणून नियमितपणे महिनाभर साधारण जेवढा सीझन असतो तेवढ्या वेळात तुम्ही 5 ते 6 जांभळे रोज खाल्ली तर किमान 1 ते 1.5 ग्रॅम HB haemoglobin नक्की वाढतं. जर तुरटपणामुळे तुम्हाला जास्त जांभळं खाणं शक्य होत नसेल तर त्यासाठी काय करायचं याची एक सोपी टीप देखील मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आता याचा पुढचा गुण आहे दाह शामक, म्हणजे शरीरातला दाह, जिथे उष्णता आहे, जळजळ आहे, ती कमी करण्यासाठी उपयोगी. जर तुम्हाला वारंवार हातापायांची आग होणे, विशेषतः तळव्यांची किंवा डोळ्यांची आग होणे, शरीरात उष्णता जाणवणे, वारंवार युरिन इन्फेक्शन होणे, लघवीला आग किंवा जळजळ होणे, वारंवार पित्त, अम्लपित्त होणे अशा तक्रारी असतील तर त्या कमी करण्यासाठी जांभूळ फार उपयोगी आहे. म्हणून त्याला म्हटलंय दाहजित, दाहाचा नाश करणारं. आता जांभळं किती प्रमाणात खायला हवी? मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की कुठलीही गोष्ट कितीही चांगली असली तरी संतुलन खूप महत्वाचं आहे, बॅलन्स. कारण आयुर्वेद शास्त्रच संतुलन साधणारं शास्त्र आहे. आयुर्वेदानुसार जांभूळ कफ, पित्त आणि रक्तदोष कमी करतात, पण अतिप्रमाणात खाल्ल्यानं वात वाढू शकतो. खूप जास्त जांभळं खाल्ली तर पोट जड होणं, गॅसेस होणं किंवा अपचन अशा तक्रारी होऊ शकतात. कारण अर्थातच हे गुरु आहेत, पचायला जड आहेत. आता प्रत्येकाची पचनशक्ती वेगळी आहे, जीवनशैली वेगळी आहे. जर तुम्हाला भरपूर भूक लागत असेल, तुम्ही खेळाडू असाल, लहान मुलं आहेत तर तुम्ही मनसोक्त जांभळं खाऊ शकता. पण तुमचं पचन मंद असताना जर जास्त जांभळं खाल्ली तर आणखी अग्निमांद्य होईल. त्याचबरोबर शक्यतो रात्रीच्या वेळी किंवा संध्याकाळी खूप उशिरा जेवणानंतर लगेचच जांभळं खाऊ नका. जांभळं तुरट असतात, त्यामुळे त्याचा एक तोतरा बसतो किंवा घशात अडकल्यासारखं होतं. त्यासाठी एक सोपी टीप आता तुम्हाला सांगते. त्यासाठी थोडी जांभळे, साधारण 5 ते 6 जांभळं स्वच्छ धुवून घ्यावी. एका पातेल्यात पाणी उकळायला ठेवावं आणि त्या पातेल्यावर चाळणीमध्ये ही जांभळं ठेवून त्यावर झाकण ठेवावं, म्हणजे त्या वाफेमुळे जांभळे थोडी नरम होतात. आणि मग या जांभळांचा गर काढून थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये फिरवून तुम्ही हा ज्यूस करू शकता. अप्रतिम लागतो हा ज्यूस. जे वृद्ध आहेत किंवा ज्यांना घशात जांभूळ खाल्ल्यानं अडकल्यासारखं, आवळल्यासारखं होतं, तोतरा बसतो, त्यांनी असे स्टीम केलेले जांभूळ किंवा त्याचा ताजा ज्यूस करून पिऊन पहा.
आजकाल जामून शॉट पण खूप लोकप्रिय आहेत, पण ते खूपच थंड असतात आणि खूप घट्ट असतात, त्यामुळे पचायला खूप जड असतात. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जांभूळ नाशवंत आहे, त्याला लवकर कीड लागते अगदी एका दिवसात. जेव्हा तुम्ही विकतचा जामून शॉट घेता तेव्हा मला स्वतःला तरी त्याच्या स्वच्छतेविषयी शंका असते. म्हणून शक्यतो सीझनमध्ये घरच्या घरी ताज्या जांभळांचा थोडा पातळ ज्यूस करून तो तुम्ही ताजा पिऊ शकता. मी असा ज्यूस अनेकदा बनवते आणि आमच्या घरी येणाऱ्या सगळ्या परिचितांमध्ये तो फार फेमस आहे. तुम्ही पण बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपला आजचा प्रश्न, वजन उंचीनुसार असावं का? तर यांनी त्यांचं नाव लिहिलेलं नाही, पण आयुर्वेदानुसार प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे, त्यामुळे एवढ्या उंचीला एवढं वजन असावं असं आयुर्वेदानुसार नाही. कारण कोणी जन्मतःच वात प्रकृतीचे असतात तर त्यांचं वजन नेहमी कमी राहतं. पित्त प्रकृतीच्या लोकांचं वजन मध्यम असतं आणि कफ प्रकृतीचे लोक आहेत ते हेल्दी असले तरी त्यांचं वजन थोडं वाढण्याकडे टेंडन्सी असते. त्यामुळे तुमची प्रकृती कोणती आहे यानुसार तुमचं वजन ठरतं. सगळे काही मशीन मेड प्रॉडक्ट्स नाहीत, त्यामुळे वजन आणि उंची याचा एक साचा सगळ्यांना लागू पडणार नाही. त्यामुळे आपल्या प्रकृतीनुसार वजन असलं तर ते आयुर्वेदानुसार योग्य आहे. तुमचेही काही प्रश्न असतील तर तुमच्या नावासहित नक्की विचारा, कारण आपण यापुढे दर व्हिडिओतून अशा काही निवडक प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर आपली अशी ही आजची जांभळाची माहिती तुम्हाला आवडली असेलच. मग आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तोपर्यंत आपले 2 लाख सबस्क्रायबर्स नक्की पूर्ण झालेले असतील असा मला विश्वास आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. तुमची साथ अशीच राहू दे आणि आपली ही आरोग्य यात्रा अशीच चालू राहू दे अशी प्रार्थना. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.